चा पुढचा आविष्कार आपण पाहत आहोत. अतिशय सुंदर क्षण प्रसरण.
tripuri अर्थात कार्तिक पौर्णिमेनिमित्त kalamba येथील श्री katyayani मंदिर परिसरात बुधवारी अकरा हजार पणत्यांच्या प्रकाशात दीपोत्सव साजरा करण्यात आला. अकरा हजार दिव्यांनी उजळून निघालेला katyayani मंदिर परिसर नेत्रदीपक दृश्याने नटला होता. सलग सत्तावीस वर्ष पार पडणाऱ्या या दीपोत्सवाचे आयोजन यंदाही मैत्री हायकर्सतर्फे भव्य दिव्य स्वरूपात करण्यात आले होते. सुमारे चार हजार भाविकांच्या उपस्थितीत मंदिर परिसरात दीपप्रज्वलनाचा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. दोन दिवसाच्या tripuri pornima तिथीचे औचित्य साधत बुधवारी सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची सततची वर्दळ सुरू झाली होती. सायंकाळी आरतीनंतर अकरा हजार पणत्यांच्या प्रकाशात संपूर्ण मंदिर परिसर लख्ख प्रकाशात उजळून निघाला. पौर्णिमेच्या चंद्राच्या मंद प्रकाशासह विद्युत रोषणाई आणि फुलांच्या शृंगारामुळे katyayani मंदिर परिसर अधिकच उजळून निघाला होता. दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळी अभिषेक, देवीची आरती, दुपारचे धार्मिक विधी तसेच सायंकाळी महाआरती अशा विविध कार्यक्रमांनी मंदिर परिसर मंगलमय झाला होता.